आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की पाण्याचा प्रवाह थांबला की त्यावर शेवाळ येतं, जलपर्णी येते आणि पाणी सडू लागतं, त्यातून दुर्गंध यायला लागतो. जे पाणी काही दिवसांपूर्वी चांगलं होतं, पिण्याच्या उपयोगाचं होतं, त्याच्याजवळ देखील आपण थांबू शकत नाही. तसंच काहीतरी माणसाचं आहे. जीवनात बदल थांबला की त्याचं आयुष्यही थांबतं. आपण विचार करतो, माझ्या पद्धतीनं सगळं बरोबर आहे, मग मला बदलायची काय गरज. पण बघा, 90व्या दशकात आपण ज्या रेडिओवर गाणी ऐकायचो त्याची जागा आता मोबाईलने घेतली. त्याऐवजी आपण जर रेडिओवर अडकलो असतो तर आपण किती गोष्टी गमावल्या असत्या. वेळ ही आपल्याला नेहमीच संकेत देत असते. कामात कंटाळा येणं, नात्यांमध्ये दुरावा येणं, शरीरामध्ये थकवा जाणवणं, ही सगळी बदलाची हाक असते. बदल म्हणजे आपलं अस्तित्व गमावणं नाही, तर जीवनाला एक दिशा देणं आहे. बघा, सोनं कितीही तापवलं, घासलं, त्याला आकार दिला तरी ते सोनंच राहतं, पण ते अधिक सुंदर होतं. तसंच माणसाचंही आहे. बदलाने आपण अजून तेजस्वी होतो. ज्यांनी वेळेनुसार बदल केला नाही त्यांचं जीवन अवघड होतं. एकेकाळी जगावर राज्य करणारा नोकियाचा मोबाईल आज फक्त आठवण आहे, कारण त्याने बदल स्वीकारला नाही. आता बदल कसा करायचा, तर दररोज नवीन गोष्टी शिका, जुन्या विचारांना प्रश्न करा, परिस्थितीनुसार स्वतःमध्ये बदल करा, आपल्यातील बदलाची भीती काढून टाका. बदल करणे म्हणजे आयुष्याला एक नवीन दिशा देणे. नेहमी लक्षात ठेवा, बदल हा आपला शत्रू नाही, तो आपल्या आयुष्याचा आणि यशाचा पुढील टप्पा आहे. रामकृष्ण हरी.